राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल पालक म्हणून त्यांची धुळे जिल्ह्याच्या राजकारणातील भूमिका सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरली आहे. एकीकडे धुळे लोकसभा मतदारसंघातील वाढती राजकीय स्पर्धा आणि दुसरीकडे आगामी नगरपालिका निवडणुका. या पार्श्वभूमीवर भाजपला शतप्रतिशत यश मिळवून देण्यासाठी रावल यांची नेमकी रणनीती काय? भाजपच्या यशासाठी ते कसे प्रयत्न करतायत? बिहारच्या निकालाचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होईल असं रावल यांना वाटतं? आज आपण याच विषयाचा सखोल वेध घेणार आहोत. रावल यांच्या जिल्ह्याच्या राजकारणावर असलेला प्रभाव आणि त्यांची भाजपच्या धोरणांवर असलेली पकड. धुळे जिल्हा भाजपचा गड कसा बनला? रावल यांच्या नेतृत्वात भाजप कोणती नवी खेळी खेळतंय? चला जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमा चौधरी आणि तुम्ही पाहतात Bol M H. Dhule जिल्हा एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादी प्रभाव असलेला हा भाग गेल्या काही वर्षात भाजपचा बालेकिल्ला म्हणून उदयास आलाय. या बदलामागील एक महत्त्वाचं नाव म्हणजे विद्यमान पणन मंत्री जयकुमार रावल. जयकुमार रावल यांची पालक म्हणून भूमिका काय? तर पहिली भूमिका म्हणजे जिल्हा नेतृत्व आणि समन्वय. पालकमंत्री म्हणून रावल यांच्यावर संपूर्ण जिल्ह्याचा भाजप संघटनेची आणि महायुतीच्या समन्वयाची मोठी जबाबदारी आहे. स्थानिक पातळीवर गटबाजी कमी करून एकसंध आणि आक्रमक भाजप उभी करणे हे त्यांचे पहिले लक्ष आहे. दुसरी भूमिका पाहिली तर शासकीय कामांचा पाठपुरावा. मंत्रिमंडळात असल्याने जिल्ह्याच्या विकासासाठी निधी आणणे, रखडलेले प्रकल्प मार्गी लावणे आणि विकासाभिमुख चेहरा जनतेसमोर ठेवणे यावर त्यांचा भर असतो. दोंडाईचा, शिंदखेडा, शिरपूर आणि पिंपळनेर यासारख्या शहरांमधील पायाभूत सुविधांच्या कामांची गती वाढवून भाजपला निवडणुकीत फायदा मिळवून देणं ही त्यांची प्रमुख भूमिका आहे. आणि युवा अनुभवी नेत्यांना संधी. रावल यांच्या रणनीतीत युवा आणि जुन्या नेत्यांना एकत्र आणणे समाविष्ट आहे. नगरपालिका निवडणुकीत योग्य आणि सर्वसामान्य उमेदवारांची निवड करून शतप्रतिशत भाजपचा संकल्प पूर्ण करणे ही त्यांची योजना आहे. प्रत्येक नगरपालिकेसाठी त्यांनी एक जबाबदार नेता नेमून कामाचं नियोजन केलंय. रावल यांचा प्रभाव केवळ त्यांच्या विधानसभा क्षेत्रापुरता मर्यादित नसून ते संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणावर पकड ठेवू शकणारे भाजपचे महत्त्वाचे नेते आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमधील विजय हा त्यांच्या नेतृत्व कौशल्याचा आणि राजकीय ताकदीचा सर्वात मोठा पुरावा ठरणार आहे. भाजपच्या यशासाठी रावल कोणती खास रणनीती वापरतायत याचे दोन प्रमुख आधार आहेत. पंतप्रधान मोदी आणि Devendra Fadnavis यांचे कार्य आणि राजकीय मानसिकतेचा अभ्यास. रावल यांनी स्पष्टपणे सांगितलंय की महाराष्ट्रात भाजपचा जनाधार वाढतोय आणि याचे श्रेय Devendra Fadnavis यांच्या कामाला जाते. फडणवीस यांच्या कामाला साजेसा निकाल धुळे जिल्ह्यातून मिळेल हा त्यांचा विश्वास कार्यकर्त्यांना नवीन ऊर्जा देतो. केंद्र सरकारच्या योजना, राज्याचा विकासाचा रोडमॅप आणि मोदींच्या नेतृत्वावर जनतेचा असलेला विश्वास याला रावल प्रचाराचा मुख्य मुद्दा बनवतायत. बिहार तो झाकी है, महाराष्ट्र बाकी है हा रावल यांचा संदेश आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या निकालांनी महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास आणखी वाढवला आहे असे रावल यांचे मत आहे.
हा निकाल भाजपासाठी सकारात्मक असून यामुळे धुळे जिल्ह्यात एकतर्फी निकाल लागण्याची शक्यता आहे. हा आत्मविश्वास ते कार्यकर्त्यांमध्ये आणि मतदारांमध्ये रुजवत आहेत. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार स्थिर आहे आणि राज्याच्या विकासासाठी ते किती कटिबद्ध आहेत हे रावल त्यांच्या प्रत्येक भाषणातून सिद्ध करत आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यश मिळवणे हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांपूर्वीची तयारी असते. दोंडाईचा, शिंदखेडा, शिरपूर आणि पिंपळनेर या चारही नगरपालिकांमध्ये शतप्रतिशत भाजपचा नारा देऊन रावल यांनी भाजपची संघटनात्मक ताकद वाढवली आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापासून ते प्रत्यक्ष मतदानापर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांचे बारीक लक्ष आहे. जयकुमार रावल यांची भूमिका केवळ पालकमंत्री किंवा पणन मंत्र्यांची नाही, तर ते भाजपचे संकटमोचन आणि रणनीतिकार म्हणून काम करतायत. त्यांची रणनीती स्पष्ट आहे, विकासाचा अजेंडा, प्रभावी नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना पूर्ण आत्मविश्वास देणे. थोडक्यात सांगायचं झाल्यास धुळ्याच्या राजकारणात जयकुमार रावल यांनी भाजपसाठी पालक म्हणून एक महत्त्वाची फळी उभी केली आहे. त्यांच्या प्रत्येक निर्णय, प्रत्येक वक्तव्य हे भाजपला अधिकाधिक यश मिळवून देण्याच्या उद्देशाने प्रेरित आहे. धुळे जिल्ह्याच्या जनतेने भाजपला नेहमीच पसंती दिली आहे, हा त्यांचा दावा आहे. आगामी काळात रावल यांना केवळ निवडणुकांमध्ये विजय मिळवायचा नाही, तर महायुतीमधील घटक पक्षांशी समन्वय साधून धुळे पॅटर्न यशस्वी करायचा आहे. विरोधकांच्या टीकेला विकासाच्या उत्तरांनी कसे प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली भाजपची ही रणनीती धुळे जिल्ह्याला कोणत्या दिशेने घेऊन जाते हे येणाऱ्या निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, रावल यांचा धुळे पॅटर्न यशस्वी होईल की विरोधक त्यांना तगडी टक्कर देईल? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmh यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.